नमस्कार. 9 मार्च रोजी रयत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने मोठा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा बीडमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रम
महामानव विश्ववंदनीय परमपूज्य बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन अतिथी मान्यवरांच्या या ठिकाणी हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. या रयत सामाजिक प्रतिष्ठान 2025 पुरस्कार वितरण सोहळ्याचं उद्घाटन तथा प्रतिमा पूजन या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय कैलासदादा पठारे, उद्योजक, समाजसेवक पुणे, माननीय श्री विठ्ठलजी मुडकेवार सर पुणे, सेवानिवृत्त IS, माननीय राजेशदादा खर्डे वेसावरकर, फेमस कोळी गीत तथा नेता, अभिनेता, दिग्दर्शक माननीय सुशीलजी खटोड सर, उद्योजक, त्याचप्रमाणे माननीय लक्ष्मणजी लटपटे गंगाखेड, ओबीसी फाउंडेशन जनतेचा कर्णधार न्यूज चॅनल, माननीय बाजीरावजी ढाकणे, लेक लाडकी अभियान, माननीय एजाज अली सर, लेखक, दिग्दर्शक, अभिनेता, वैभव स्वामी सर, संपादक, ओम प्रकाश गिरी सर, लेक लाडकी अभियान, समाजसेवक रत्नाकरजी चव्हाण, या सर्व अतिथी मान्यवर तथा आजच्या या पुरस्कार वितरण सोहळ्याचे पुरस्कार्थी आणि माननीय
सामाजिक प्रतिष्ठान संलग्न आजचा हे सहावा प्रोग्राम आहे. कैलासदादा पठारे, खर्शे साहेब, रोहिणी माने, संतोष दादा बाजीराव ढाकणे व इथली पूर्ण टीम. या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी खूप संख्या वाढलेली आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत्येक आपल्या जीवात अंग झोकून काम करणाऱ्या अशा सामाजिक क्षेत्रामधल्या कानाकोपऱ्यातून महाराष्ट्राच्या त्याच्या रील स्टार असू, फिल्मी उद्योग, आशा अंगणवाडी, आरोग्य 9 मार्चला इथं कार्यक्रम होत असते. मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, ओबीसी फाउंडेशन इंडिया, तसंच पोलीस असोसिएशन महाराष्ट्र पोलीस समन्वय सदस्य, जनतेचा कर्णधार साप्ताहिक न्यूज चॅनल या माध्यमातून मी दरवर्षीप्रमाणे यावर्षी या कार्यक्रमाला सर्व पाठीमागे कामं सोडून, पहिले प्रोग्राम सोडून मी इथून गंगाखेडहून इथून इथं आलेलो आहे शुभेच्छा देण्याकरता. रयत सामाजिक.
रयत सामाजिक संस्था आपल्यासमोर माने सर आणि अध्यक्ष माझी वहिनी रोहिणीताई यांच्या विचाराने व यांच्या सर्व यांच्या ही स्थापना झालेली रयत सामाजिक संस्था आहे. मी माझ्याकडून व माझ्या मुंबईच्या सर्व माझ्या कलाकारांकडून या संस्थेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि.